सोनं आणि चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी ब्रेकिंग बातमी. सोने आणि चांदीच्या दरामध्ये पुन्हा एकदा हादरवणारे भाव पाहण्यास मिळालेले आहेत. आजच्या तारखेला सोने आणि चांदीचे भाव आपण जाणून घेणार आहोत. सोने आणि चांदीचे दर सामान्य माणसाला नक्कीच हादरवणारे आहेत. पहा, सोनं आणि चांदी खरेदी करणं सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर पोहोचलेलं आहे आणि आज पुन्हा एकदा असेच भाव पाहण्यास मिळालेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया आजच्या तारखेला सोने आणि चांदीच्या भावामध्ये काय बदल झालेले आहेत. तर पहा, ब्रेकिंग बातमी आलेली आहे. सोनं आणि चांदीचे भाव पुन्हा एकदा वधारलेले पाहण्यास मिळत आहेत. सोन्याचा ब्रेक जो भाव आहे तो रेकॉर्ड तोड अशा पद्धतीचा भाव इथं पाहण्यास मिळत आहे. सोनं प्रति तोळा एक लाख एक्केचाळीस हजारांवर पोहोचलेलं आहे. तर नक्कीच हे भाव सामान्य माणसाला परवडणारे नाहीत, त्याच्या आवाक्याबाहेर गेलेले आहेत. पहा, सोन्याचा जो आजच्या तारखेचा भाव आहे तो प्रति तोळा एक लाख एक्केचाळीस हजारावर सोनं पोहोचलेलं आहे. त्याचबरोबर चांदी प्रति किलो दोन लाख अठ्ठावीस हजारांवर पोहोचलेली आहे. चांदीचा भाव जो आहे तो दहा हजार रुपयांनी वधारल्या वधारलेला आहे. तर अशा पद्धतीने ही ब्रेकिंग सोन्याच्या दरामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. भाववाढ पुन्हा एकदा झालेली आहे. एक लाख एक्केचाळीस हजारांवर सोनं आता पोहोचलेलं आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये सोनं यापेक्षाही जास्त महाग होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.